नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. सध्या शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या कारनाम्याची जोरदार चर्चा आहे. यात शिवसेनेचे दोन्ही संजय चांगलेच वादात सापडलेत. संजय गायकवाड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान केल्यानंतर आता आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये मॅनेजरला मारहाण केली. तर मंत्री संजय शिरसाट यांच्या नोटांचे बंडल असलेल्या बॅगेसह एक व्हिडिओ समोर आलाय. दोन्ही प्रकरणानंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर तीव्र नाराज असल्याची चर्चा आहे. संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्या एकनाथ शिंदेंची कडक शब्दात कान टोचल्याची माहिती समोर येते. मंत्री आणि आमदारांच्या बेशिस्त वक्तव्य आणि वागणुकीमुळे पक्षाची प्रतिमा डागाळत आहे. त्यामुळे असा बेशिस्तपणा खपवून घेणार नसल्याची ताकीद एकनाथ शिंदेंनी दिली आहे. आमदार संजय गायकवाड यांच्यावर आकाशवाणी आमदार निवासामध्ये कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी अखेर गुन्हा दाखल झाला आहे. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह पोलिसांनी तीन दिवसांनी ही कारवाई केली आहे. गायकवाड यांच्यावर कलम तीनशे बावन्न, कलम एकशे पंधरा आणि कलम तीन ही अदाखलपत्र कलम लावण्यात आली आहे. अदाखलपत्र गुन्ह्यांमध्ये पोलिसांना थेट अटक करता येत नाही आणि न्यायाधीशांच्या परवानगीशिवाय पुढील कारवाई करता येत नाही. हे गुन्हे गंभीर स्वरूपाचे मानले जात नाहीत, त्यामुळे ही कारवाई केवळ दिखावा असल्याचे आरोप विरोधकांनी केला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी या कारवाईवर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. या घटनेनंतरही आमदार गायकवाड यांना कोणताही पश्चाताप झालेला नाही, त्यांनी म्हटले आहे. विधान परिषदेत जनसुरक्षा विधेयकावर चर्चा झाली. या चर्चेवेळी विरोधकांना विधेयकाला विरोध केला होता. याबाबत आता उद्धव ठाकरे यांनी भाष्य केलं आहे. जनसुरक्षा विधेयकात काही बदल करण्याची मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे. सत्ताधाऱ्यांच्या कथनी आणि करणीमध्ये फरक दिसत आहे. जनसुरक्षाऐवजी भाजप सुरक्षा विधेयक असं नाव करा. कोणालाही कधीही ताब्यात घेतले जाऊ शकते. यात नक्षलवादाचा उल्लेख नाही. तुम्ही नक्षलवादाचा उल्लेख या विधेयकात करा, आम्ही पाठिंबा देतो, असे ठाकरे यांनी म्हटले आहे. सरकारच्या कर धोरणाविरुद्ध इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनने चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बंद पुकारून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. सरकारच्या कर धोरणाविरुद्ध इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनने चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बंद पुकारला आहे. त्यामुळे सोमवारी राज्यातील सर्व परमिट रूम आणि बार पूर्णपणे बंद राहणार आहेत. यामुळे राज्याच्या महसुलावर मोठा परिणाम होणार आहे. हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनने म्हटले आहे की सरकारने काही दिवसांपूर्वी दारूवरील व्हॅट दुप्पट केला आहे. त्यामुळे हॉटेल आणि बार उद्योगावरील आर्थिक भार वाढला आहे. त्याचबरोबर परवाना शुल्कात पंधरा टक्के आणि उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ करण्यात आली. या व्यापाऱ्यांना त्रासाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे बंदची घोषणा करण्यात आली आहे.
देश परदेशातील कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शनी शिंगणापूर ट्रस्टला अखेर देवभाऊंच्या सरकारने जोरदार दणका दिला आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी पाचशे कोटींचा घोटाळा केल्याचा गंभीर आरोप केला होता. तर राज्य सरकारने शनी शिंगणापूर मंदिर विश्वस्त मंडळ बरखास्त करण्याची घोषणा शुक्रवारी विधानसभेत केली. या कारवाईने एकच खळबळ उडाली आहे. भाविकांच्या श्रद्धेशी खेळणाऱ्या विश्वस्तांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. श्रद्धेच्या बाजारात स्वतःची पोळी भाजणाऱ्यांवर कारवाई झाल्याने भाविकांनी आनंद व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बारा किल्ल्यांच्या युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील रायगड, प्रतापगड, पन्हाळ्यासह अकरा किल्ले आहेत, तर तमिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सध्या भारतातील बेचाळीस वारसा स्थळांचा समावेश आहे. त्यापैकी अजिंठा लेणी, वेरूळची लेणी, Chhatrapati Shivaji Maharaj terminals, Mumbai Victorian and art deco ensemble आणि एलिफंटा केव्ज या पाच स्थळांचा या यादीत समावेश होता. त्यामध्ये आता मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून शिवरायांच्या बारा किल्ल्यांचा समावेश आहे. रायगड, प्रतापगड, राजगड, पन्हाळ्यासह राज्यातील अकरा किल्ले आणि तमिळनाडूतील अशा एकूण बारा किल्ल्यांचा समावेश आहे. या किल्ल्यांचा समावेश व्हावा म्हणून गेल्या वर्षी भारत सरकारने युनेस्कोकडे मागणी केली होती. गेल्या महिन्यात लंडनला जाणाऱ्या एअर इंडिया विमानाला अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यावर अगदी काही मिनिटातच भीषण अपघात झाला होता. या अपघातात दोनशे पंच्याहत्तर जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान एअर इंडियाच्या विमानाला झालेल्या अपघाताबाबत आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. अहमदाबाद येथील विमानतळावरून उड्डाण केल्यावर विमानाच्या इंजिनांना इंधनाच्या पुरवठ्यावर नियंत्रण ठेवणारं जे स्विच असतं ते बंद केलं गेलं होतं. त्यामुळे उड्डाण केल्यानंतर काही क्षणातच इंजिनमधील थ्रस्ट संपुष्टात आलं आणि विमान खाली कोसळलं. प्राथमिक अहवालातील माहिती समोर येते की इंधन पुरवठाच बंद झाल्यामुळे हा विमान अपघात घडला. या अहवालाने अपघाताचे मूळ कारण स्पष्ट झाले आहे. या घटनेमुळे विमान सुरक्षिततेच्या नियमांवर आणि त्यांच्या अंमलबजावणीवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. पुढील तपास सुरू असून या घटनेमागील नेमके कारण शोधण्याचा प्रयत्न केला जात आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आता राज्यात पुढील चार दिवस पावसाचा जोर काहीसा कमी होणार असून मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. यावेळी वाऱ्यांचा वेग ताशी तीस चाळीस किमी असून हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. उत्तर व मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. गेल्या चोवीस तासात विविध कोकण आणि घाट भाग हलक्या ते मध्यम पावसाची नोंद आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील लॉर्ड्स कसोटी सामन्याचा दुसऱ्या दिवसाच्या खेळाअखेर भारतीय संघाने फलंदाजीत तीन विकेट गमावून एकशे पंचेचाळीस धावा केल्या आहेत. टीम इंडियाकडून खेळताना के एल राहुल त्रेपन्न धावांवर आणि ऋषभ पंत एकोणीस धावांवर नाबाद होते. अशा प्रकारे दुसऱ्या दिवसाच्या अखेरीस यजमान इंग्लंडकडे दोनशे बेचाळीस धावांची आघाडी आहे. भारताकडून बाद झालेले तीन फलंदाज म्हणजे यशस्वी जयस्वाल, करुण नायर आणि कर्णधार शुभमन गिल. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.